तर मित्रांनो, आजचा आपला फंड आहे large and mid category. Large and mid कॅटेगरीमध्ये प्रामुख्याने काय होतं की जेव्हा लार्ज कॅप कंपनीज पण त्या फंडमध्ये घेतल्या जातात आणि मिड कॅप कंपनीज पण त्या फंडमध्ये घेतल्या जातात. आता हे असं का बरं फंड मॅनेजर करतो, तर लार्ज कॅप कंपनीची स्टॅबिलिटी पण त्या फंडमध्ये मिळते आणि मिड कॅप कंपनीजमध्ये गुंतवल्यामुळे मिड कॅप कंपनीचे ॲग्रेसिव्ह रिटर्न्स पण त्या फंडमध्ये मिळतात. नॉर्मली हा फंड स्टॅबिलिटी आणि ॲग्रेसिव्ह रिटर्न हे देण्यासाठी कॉम्बिनेशन पोर्टफोलिओ. या फंडमध्ये फंड मॅनेजर बऱ्याच वेळा पन्नास टक्के लार्ज कॅप कंपनीज घेतो आणि पन्नास टक्के मिड कॅप कंपनीज घेतो. तर असं करायचं कारण काय, तर लार्ज कॅप कंपनीज ज्यावेळेस मार्केट वोलॅटाईल असतं त्यावेळेस लार्ज कॅप कंपनीज आपल्याला स्टॅबिलिटी देतात आणि ज्यावेळेस मार्केट तेजीत असतं, बुल रनमध्ये असतं, त्यावेळेस मिड कॅप कंपनीज आपल्याला चांगले रिटर्न काढून देऊ शकतात. हे कॉम्बिनेशन लार्ज कॅप कंपनीज आणि मिड कॅप कॉम्बिनेशन यालाच आपण म्हणतो लार्ज मिड फंड. ही कॅटेगरी आपल्याला स्टॅबिलिटी पण देते आणि ही कॅटेगरी आपल्याला ॲग्रेसिव्ह रिटर्न्स पण काढून देऊ शकते मिड कॅप फंडाचे. अधिक माहितीसाठी आम्ही दिलेल्या खालच्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.